ढोंगात नाही गु आणि कावळ्याला आवत न, बरोबर आहे का नाही? काय तर म्हणी जरांगे पाटलाला अटक करा. बापाची पेंड आहे अटक करायचं? बापाची पेंड आहे का? हा, अरे काय म्हणी तर जरांगेनी नियम मोडले, परवानग्या घेतल्या नाही सभेच्या. अरे जरांगे पाटील माणूसच असा आहे का जिथं बैठकीचं निमंत्रण आहे का तिथं सभा व्हायला लागल्यात. आणि तुमच्या सगळ्यांच्या या राजकारणी लोकांच्या जर गांडीत एवढाच दम आहे ना तर तुम्ही का जरांगे पाटलांनी एवढी सभा तुम्ही सगळे एकत्र येऊन जरी घ्यायला घ्यायचा प्रयत्न केला ना तरी तुमच्या बापाच्या ना होणार नाही आहे, ध्यानात घ्या. म्हणजे काय नुसतं हे काय, अरे वादळ आहे वादळ, जरांगे पाटील म्हणजे भगवं वादळ हे. हा, तुमच्यासारख्या अशा वा वाळुटी का वाळुटी अशा उडून जात्यान भोरट्या हो. आणि म्हणे पाटलाला अटक करा. कोणाच्या जरांगे पाटलांच्या अंगाला हात लावायची कुणाची ही ताकद नाहीये आणि कुणी तो प्रयत्न करू नये. जय शिवराय, जय शिवराय भावांनो बहिणींनो. ब्रेकिंग न्यूज येऊ राहिली का जरांगे पाटलांवरती बीडमध्ये गुन्हे दाखल झाले, नांदेडमध्ये गुन्हे दाखल झाले. कशाबद्दल? तर जरांगे पाटलांनी नियम मोडले. कोणते नियम? तर सभेसाठी परवानगी घेतली नाही. अरे सभाच नाही ती, बैठक आहे त्या. हा, आता मला एक सांगा तुम्ही, आपल्या राज्याचा एखादा मंत्री विमानतळावरती गेला आणि गेल्यानंतर लोक त्याला भेटायला गेले. लोक भेटायला गेल्यानंतर काय त्यांनी म्हणायचं का का इथं लय गर्दी झाली, केस दाखल करा, नियम मोडला. तिथं नाही लागू होत का तो नियम? बरोबर आहे का नाही? तिथं नाही होणार ते, फक्त इकडं, कारण आंदोलन दडपायचं आहे ना. आणि जरांगे पाटलांच्या पाठीमागं जी लोक गोळा होऊ राहिली, जी एक ताकद तयार होऊ राहिली, ही ताकद तुम्हाला जिरवायचा प्रयत्न करायचा आहे, ही ताकद तुम्हाला फोडायचा प्रयत्न करू राहिले तुम्ही. पण हे कोणाच्याही बापाच्या ना शक्य नाही होणार. कुणी किती आबादला काही केलं ना तरी ते शक्य होणार नाही. जरांगे पाटलांच्या मागं तरुणाची एक फळी तयार झालेली आणि ते काय तुमच्यासारखे असे पैसे देऊन बॉडीगार्ड आणलेले आहे का बाउन्सर? हा, पैसे देऊन आहे का तिथं कोणी? ते स्वखुशीनं आलेले मराठा तरुण आहेत ज्यांनी, अरे जरांगे पाटलांनी जर मराठ्यांच्या सुखासाठी, मराठ्यांच्या पोरांसाठी, मराठ्यांच्या भविष्यासाठी जर स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवलं असन तर आपलं काहीतरी कर्तव्यच आहे ना त्यांच्यासाठी करणं, बरोबर आहे की नाही? आणि म्हणे नाही नाही पाटलाला अटक करा. अरे कोणी पाटलाला अटक करावा? पाटलाला जर अटक केली ना तर पोलीस स्टेशनच्या बाहेर उभा राहायला जागा नाही राहणार. आणि मुळात हे जी पोलीस भाऊ आहे का आमचे, हे सगळे आमचे आहेत, ते ह्या गोष्टीत जाणार नाही, आम्हाला माहिती आहे ना.
बरोबर आहे की नाही? अरे आंदोलन हे जर समाजासाठी असलं ना, कोणत्याही समाजाचं असू द्या, <coughs> समाजाच्या हितासाठी जर आंदोलन चालू असलं ना तर त्या आंदोलनाला सगळ्यांचं सहकार्य भेटत असतं. आता जरांगे पाटलांचं आंदोलन चालू आहे मराठा समाजासाठी, मग याच्यात फक्त मराठा समाजाचे का? अजिबात नाही, अजिबात नाही. याच्यात गाव गाड्यातला जो प्रत्येक माणूस आहे का, तो मुस्लिम असू द्या, तो दलित असू द्या, तो ओबीसी असू द्या, कोणताही माणूस गावगाड्यातला हा प्रत्येक माणूस जरांगे पाटलांच्या आंदोलनात सहभागी. ते वरती दाखवतेत फक्त का ह्यो आमकं म्हणला, ह्यो म्हणला पाटलान बाया नाचवल्या, तो म्हणला पाटलाच्या दाड्या करू नका, हे फक्त वरती लोक बोलत आहेत. आलं का तुमच्या ध्यानात? पण खाली जो समाज आहे का, तुम्ही आपल्या व्हिडिओच्या कमेंट पाहत जा, त्या कमेंटमध्ये का आपले बरेच भाऊ बहीण आहे का डायरेक्ट सांगत आहेत का भाऊ मी ह्या समाजाचा आहे, मी त्या समाजाचा आहे, पण माझा जरांगे पाटलांच्या आंदोलनाला पाठिंबा आहे. हे कोण सांगत? डायरेक्ट लोक सांगत आहेत, बरोबर आहे की नाही? पण मग इथं काय चाललंय? नाही नाही, फक्त विरोध. कारण आहे का यांच्या डोक्यात काय माहिती आहे का, आम्ही मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलंय तरी मराठ्यांनी गुलाल अंगावर का नाही घेतला? अरे एकदा आम्ही गुलाल अंगावर घेतला आणि तुम्ही आम्हाला फसवलं ना, तेव्हापासून आम्ही असं ठरवलेलं आहे का आपल्याला गुलालाची ॲलर्जी आहे. जोपर्यंत मराठा सर सगट मराठा ओबीसीत जात नाही तोपर्यंत आम्ही अंगावरती गुलालच घेणार नाही. आता राजकारणाचं तर लगेच नाही, बरोबर आहे की नाही? आणि दुसरा मुद्दा असा, मला असं सांगायचं आहे का जे मराठा आता फॉर्म भरणार आहेत त्या फॉर्म भरणाऱ्या मराठ्यांनी, हा बा याच्या दोन बाजू आहे बरं का, तुम्ही ही गोष्ट समजून घ्या. जे मराठा भाऊ आपले निवडणुकीसाठी फॉर्म भरणार आहेत याच्यातून दोन बाजू आहेत, काही सकारात्मक आहेत आणि काही नकारात्मक सुद्धा आहे. सकारात्मक बाजू अशी आहे का इलेक्शन निवडणूक बॅलेट पेपरवर होऊ शकती, ही झाली सकारात्मक बाजू. आणि नकारात्मक बाजू अशी आहे, म्हणजे माझ्या बुद्धीनं सांगतो मी थोडं, एवढं एवढं मला जे कळालं त्याच्यानुसार सांगतो. नकारात्मक बाजू अशी की आता समजा एका जिल्ह्यातून एका लोकसभेच्या मतदारसंघासाठी जर एक हजार मराठ्यांनी फॉर्म भरले, एका फॉर्मची डिपॉझिट आहे पंचवीस हजार रुपये, मग किती पैसे जमा झाले आपले? एक हजार पंचवीस एक पंचवीस. तुम्ही विचार करा, मला गणित नाही करता येत.
हे पैसे जमा झालेले अख्खा पैसा निवडणूक आयोगाकडे जाणार आहे आणि निवडणूक आयोग कोणत्या पक्षाचं काम करतंय हे तुम्हीच बघा ना. आलं का तुमच्या ध्यानात? म्हणजे प्रत्येक जर मतदारसंघातून जर मराठ्यांचे समजा हजार हजार लाख रुपये जर जायला लागले तर किती पैसे जातील एक ध्यानात घ्या तुम्ही. कोटीना पैसा आपला जमा होणार आणि सगळा निवडणूक आयोगाकडे जाणार. हा जे आपला कोटीचा पैसा आहे म्हणजे, आणि कोटीना पैसे जाऊन पण आपण निवडून बी नाही येणार. ही नकारात्मक बाजू आहे. या दोन्ही बाजूंचा विचार करा आणि मग फॉर्म भरा. आणि ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरायला जाणार त्यावेळेस पंचवीस हजार रुपये भरताना एक एक रुपयाचा ठोकळा, पाच रुपयाचा, दोन रुपयाचा, दहा रुपयाचा असे ठोकळे भरा, जेणेकरून पैसे मोजून घेताना निवडणूक आयोगाच्या सुद्धा बुडाला घाम आला पाहिजे. बरोबर आहे का नाही? मग आता जर समजा एक हजार मराठ्यांनी फॉर्म भरले आणि ज्या वेळेस मतदानाचा दिवस आहे तेव्हा मतदान चिठ्ठीवर असू द्या, नाहीतर बॅलेट पेपरवर असू द्या, नाहीतर मग ई व्ही एम मशीनवर असू द्या, ज्या वेळेस मतदान चालू होणार आणि पहिलाच माणूस तिथे एक म्हातारं जाणार ऐंशी वर्षाचं आणि त्या म्हाताऱ्याला दिसत नसणार, मग त्याचा माणूस त्याला मतदान करायचं आहे त्या माणसाला, तो माणूस सापडायलाच त्या म्हाताऱ्याला कमीत कमी दोन तास लागणार. मग निवडणुका होणार कशा? तुम्ही सांगा मला. तुम्ही एका माणसाला जर दोन तास लागणार आहे किंवा एका माणसाला जर अर्धा तास लागणार आहे किंवा एका माणसाला जर दहा मिनिटं लागणार आहे आणि त्या बूथचं मतदान जर पन्नास हजार आहे तर मग कसं करायचं? विचार करा बरं का तुम्ही. ही गोष्ट म्हणजे हा मराठ्यांचा कचका आहे तो विषय द्या सोडून, पण याच्या दोन्ही बाजू विचार करा. फॉर्म भरायचे का नाही भरायचे? भरले तर आपली ताकद दिसून येणार आणि नाही भरले तर आपला आर्थिक फायदा होणार. ते जनतेने जास्त त्याचं ठरवा. मी सांगायचं काम केलं, मला जे दोन्ही मुद्दे वाटले ते मी तुमच्या समोर फक्त मांडले. मी तुमचा आहे म्हणून, तुम्ही माझे आहे म्हणून, बस. आणि बरेच जण मला काय म्हणे, काल एक जणांनी कमेंट केली का वावरात बसून भुकून, त्याचं नाव सांगतो मी तुम्हाला, त्याचं नाव आहे दिगंबर धावरे.
ह्या माणसाने काल मला कमेंट केली की वावरात बसून भुकून काहीच होत नसतं. बरोबर आहे भाऊ, मी तुला भाऊच म्हणणार, मी तुला भाऊच म्हणणार, कारण माझ्यावर ज्या आईबापाचे संस्कार झालेले आहे का ते आईबाप खानदानी आहे. दिगंबर धावरे हा आमच्या नगरचाच आहे, कुडालचा तरी जाऊ द्या. आता त्याच्यावर संस्कार कसे झाले, काय झाले, हा त्याचा त्याचा प्रश्न आहे, बरोबर आहे का नाही? आणि राग कशाचा आला असन भाऊला माहिती आहे का मला त्यांनी? बरं, त्या माणसाचा माझ्याकडे नंबर नाही, मोबाईल नंबर. त्या माणसाने मला मोबाईल नंबर दिलेला नाही. मी राहतो श्रीरामपूरला, तो आला नेवाशाला, म्हणजे माझ्यापासून कमीत कमी चौदा आणि सोळा समजा तीस किलोमीटर अंतर, आणि नेवासा काय एवढं एवढं आहे का? तो मला त्यानं मला यूट्यूबला मेसेज केला, रिप्लाय केला का मी याला आहे नेवाशात आहे. मी त्याला खाली रिप्लाय दिला की मोबाईल नंबर द्या, आणि त्याला असं वाटलं का मी त्याला रिप्लाय दिला नाही बुवा, किंवा मी त्याच्या संग त्याला भेटायला गेलो नाही बुवा, असं त्याचा गैरसमज झाला. त्याच्यातून त्यानं ही भुकायची कमेंट केली. पण मला फरक नाही पडत, कारण तो म्हणला म्हणून मी काय भुंकणार नाही. फक्त हे ज्याचे त्याचे संस्कार आहेत. आता त्याच्या आईवडिलांनी, त्याचे आईवडील म्हणजे माता माऊली आपले चांगलेचे समजा, त्यांचा काय विषय नाही घ्यायचा, पण त्यांना संस्कार नाही करता आले त्यांच्या अशा पोरावरती. दिगंबर धावरे नाव ध्यानात राहू द्या, जाऊ द्या, सोडा. तर आरक्षणासाठी प्रत्येकाचं योगदान आहे, ज्याची त्याची पद्धत वेगळी. आता मला तो म्हणला का रानात बसून भुकून चालत नाही. आता विचार करा बरं का तुम्ही, काही जण घोडदळ असतं छत्रपती शिवरायांच्या सैन्यात, काही घोडदळ होतं, काही पायदळ होतं, काही हत्ती चालवणारे होते, काही पट्टा चालव, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं होते, पण सैनिकच होते ना, बरोबर आहे की नाही? तसं आता काही जण प्रत्यक्ष आंदोलनात उतरतात, काही जण उपोषण केले, काही जण रस्त्यावर उतरले, काही जण जरांगे पाटलांबरोबर मुंबईला गेले, काही जण घरी बसले. आता त्याच्यात माझं जे काम चालू आहे, मी सोशल मीडियाच्या माध्यमातून या आरक्षणाची जनजागृती करतो. मग हे काम माझं आहे का नाही आहे तुम्ही कमेंट करून सांगा, बरोबर आहे की नाही? आणि मी मुळात हे शेतकरी, मला शेतीतून वेळ मिळत नाही, पण हा जी वेळ मिळतो हा मी कशासाठी घालतो? ह्याच मुद्द्यासाठी घालतो का नाही? जे माझ्यात आहे, मला जे जमतं, जी माझ्यात कला आहे, मी माझं बोलणं तुमच्या समोर पोहोचवतो, याच्यातूनच आहे का नाही? मग असं कुणी कोणाला वाईट बोलू नका, ध्यानात राहून द्या. असू द्या, संस्काराचा भाग मी आधीच सांगितलं. आता मराठ्यांनी आहे का, आता मराठ्यांनी जागृत होण्याची गरज आहे.
कारण आता आहे का सरकार आपलं आंदोलन दडपण्याचा मार्ग शोधू राहिलेलं आहे, ते वेगवेगळे प्रयत्न करू राहिले. मग आपण आता काय करायचं माहिती आहे का, जागरूक फक्त एवढंच राहायचं की म्हणजे काय लगेच जागरूक म्हणजे लगेच काय असं काठी बिठी घेऊन असं कायम चोवीस तास असं जागीच नाही राहायचं. जागरूक म्हणजे कुठं काय चालू आहे. आता प्रत्येक पक्षात मराठा समाज आणि चांगल्या पदावर आहे, तर ते माझी त्यांना हात जोडून विनंती आहे का तुमचा पक्ष कोणताही असू द्या, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, कोणताही तुमचा पक्ष असू द्या, तुमच्या पक्षात जर मराठा आंदोलनाविषयी वाईट काही बातमी असली ना ती तुम्ही लीक करीत चला, सर्वसामान्य समाजापर्यंत पोहोचवत चला. त्याच्यातून काय होईल माहिती आहे का, आपला समाज जागरूक राहील, म्हणजे पुढं काय घडणार आहे हे आपल्या पोरांना कळेल, बरोबर आहे की नाही. त्याच्यामुळं जास्त काय बोलण्यात मजा नाही वाटत, फक्त आहे का सगळ्यांनी आंदोलनाला साथ द्या. आता मी देतो का नाही देतो माझं मला माहिती आहे, है की नाही. आणि काय करा माहिती आहे का समाज, आणि हां अजून एक सांगायचं राहिलं, तो जी बिल्डिंगवाला आहे का तो बिल्डिंगवाला एका पक्षाकडून निवडणुकीचा फॉर्म भरणार आहे. आता त्याला ज्या पक्षाकडून भरणार आहे त्या पक्षाला आपल्याला मतदान करायचं का नाही करायचं हे तुम्ही ठरवा. ज्या भागात तो उभा राहणार तिथं त्याला तर पाडणारच आपण, मराठे तर त्याला शंभर टक्के पाडणारच, कारण प्रत्येक वेळेस मराठ्याच्या अन्नात माती कालवणारा हा माणूस तो वेल्डिंगवाला. दुसरा एक भोरटा आहे जो स्वतःला वाघ समजतो, तो पण ह्याच लायकीचा आहे, त्याच्या फक्त तोंडात बळ आहे आणि केळ आहे. ध्यानात घ्या तुम्ही, आपला समाज जोपर्यंत, आणि काही काही अभिनंदनाचे ठराव असे राहते. आता समजा ते कॉल करून नेत्यांना कॉल करून जाब विचारणारे रमेश पाटील झालं, यांचं अभिनंदनच झालं पाहिजे. ते व्हायरल सरपंच मंगेश साबळे झालं, यांचं अभिनंदनच झालं पाहिजे. आणि तो भाडखाऊ बारसकर याचा निषेधच झाला पाहिजे. हां, आता महिला दिन आहे, महिला दिनाच्या दिवशी मला वाईट बोलायला लावू नका. सगळ्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा, पण तरीही सांगतो तुम्हाला मी, आता ती वानखेडे महिला आहे, पण तिला कोणत्या तोंडानं शुभेच्छा द्यावा हो? सांगा तुम्ही, कोणत्या तोंडाने तिला शुभेच्छा द्यावा तुला महिला दिनाच्या शुभेच्छा? अरे तू जर आमच्या सूर्यावर थुकायचा प्रयत्न करू राहिली तर तू आमच्यासाठी काहीच नाही ना.
तू एक स्त्री आहे आणि हा महाराष्ट्र, छत्रपती शिवराय हे स्त्रियांना वाचवणारे होते, नाचवणारे नव्हते. ध्यानात घ्या. मला ते जे डंगरगांडीचं म्हातारं पण मागं बोललो होतं ना, त्याला बी मला हेच सांगायचं होतं का छत्रपती शिवरायांनी आमच्यावर शिकवणच अशी केलेली आहे की परस्त्री माते समान, आणि आम्ही त्यांच्या विचाराचे वारस आहेत. बरोबर आहे की नाही? मग समाज कुठं जायचा, कुठं न्यायचा, कसा न्यायचा हे सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. आणि आपल्या आपल्यातले जे हेवेदावे आहे ना ते थोडे मागं ठेवले पाहिजे. बरोबर आहे की नाही? असो, चालूच राहतं. तर सगळ्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. ती बाई सोडून, ती बाई म्हणजे अशा ज्या बाया आहेत ना, आता लय वाईट शब्द येते माझ्या तोंडात बरं का, पण बोलणार नाही कारण आपल्यावर संस्कार नाही ना, आहे की नाही? तर त्या वानखेडे बाईला म्हणा थोडं तोंड गप्प कर, नको सूर्यावर थुकायचा प्रयत्न करू. तुझी ती लायकी नाही. तुझे आम्ही व्हिडिओ बघितले, त्याच्यात तू दारू पिलेली दिसती आणि स्त्रियांनी दारू पिणं ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे. बरोबर आहे की नाही? म्हणजे तुम्ही समजू शकता मला काय म्हणायचं आहे ते. तो बारसकर, आता हे कुठे गेले, आता हे कुत्रे कुठे गेले, तो वाळेकर, हं? आता हे लोक गायब का झालेत? कारण सांगतो तुम्हाला मी. आता यांचे पैसे संपले ना, आणि ज्या पक्षांनी यांना पैसे दिले असतील का त्या पक्षांचं यांच्याकडचं काम संपलं. कारण त्यांनी काय केलं माहिती आहे का, त्यांनी फक्त माणसाचा वापर करून घेतला. पण त्यांच्या ध्यानात आलं की यांच्याच्याने हा वाळेकर, ती वानखेडे, तो बारसकर यांच्याच्याने जरांगे पाटलांचा बाल वाकडा होत नाही. मग अशी माणसं सांभाळते कशाला ते? आलं का तुमच्या ध्यानात? म्हणून त्यांनी यांच्या ढोंगाडावर लात मारलेली दिसती. एवढ्या त्यांची पत्रकार परिषद व्हायना, काहीच व्हायना. आलं का तुमच्या ध्यानात? जाऊन द्या अशा भोरट्या लोकांचा जास्त विचार नाही करायचा. आपण मराठा समाज म्हणून बारा बलुतेदार अठरा पगड जाती आपण सोबत आहेत. गावगाड्यात सगळे एका ताटात जेवणारे आहेत, त्याच्यामुळं आपल्याला काही लई टेन्शन नाही. वरचे नेते आहेत ना ते फूट पाडायचा आपले प्रयत्न करतेत, करणार आहेत अजून पण, पण ती फूट आपल्याला पडून द्यायची नाही. एक तीळ सात जणांनी खाल्ला होता. अशी आपल्यावर संस्कार आहेत, अशी आपली संस्कृती आहे. असो, परत एकदा सांगतो, महिला दिनाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. जय जवान, जय किसान, जय जिजाऊ, जय शिवराय.